छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या ठिकाणी आजच्या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले, ज्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे, असे आमचे महाराष्ट्राचे यशस्वी अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आपल्या कल्याणचे लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदेजी, आपल्या लोकप्रिय आमदार सुलभाताई गायकवाड, आमदार किसन कथोरेजी, आमदार राजेश मोरेजी, श्रीकांत भारतीय, जगन्नाथराव पाटील, नरेंद्र पवार, सुभाष भोईर, नंदकिशोर परब, गोपाळ लांडगे, नाना सूर्यवंशी, रेखाताई चौधरी, रेखाताई गुंटे, प्रल्हाद जाधव, राहुल दामले, अण्णा रोकडे, दीपेश म्हात्रे, संतोष केणे, मोरेश्वर भोईर, रमेश जाधव, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आमच्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की छत्रपती शिवरायांच्या इतिहासाने पावन झालेल्या कल्याणच्या नगरीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांना मी मानाचा मुजरा करतो आणि आज खरं तर मी तुमचं अभिनंदन करण्याकरता या ठिकाणी उभा आहे. निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यामध्ये कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांनी महायुतीच्या 21 जागा बिनविरोध या ठिकाणी निवडून दिलेल्या आहेत.
अर्थात यामुळे काहींना पोटदुखी देखील झाली आहे, पण मी त्यांना कालच सांगितलं, तुमको मिरची लगी तो मैं क्या करू. आता जर तुम्हाला या ठिकाणी उमेदवार मिळत नाहीये आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विश्वास, इथल्या जनतेचा विश्वास हा जर या ठिकाणी आमचे एकनाथराव शिंदेजी आणि रवींद्र चव्हाणजींवर आहे आणि त्यामुळे ते जर आम्हाला बिनविरोध या ठिकाणी निवडून देत आहेत तर तुम्हाला काय एवढं दुःख होतं? पण एक नवीन नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. भाजपा जिंकली, शिवसेना जिंकली, महायुती जिंकली की यांना EVM दिसतं. आता EVM बंद झालं, आता यांनी सुरू केलेलं आहे बिनविरोध, बिनविरोध, बिनविरोध. बंधू भगिनींनो, देशाच्या लोकसभेमध्ये आजपर्यंत 35 खासदार हे बिनविरोध निवडून गेले, त्यातले 33 काँग्रेसच्या काळात निवडून गेले. त्यावेळी लोकशाही जिवंत होती आणि आता कल्याण डोंबिवलीच्या लोकांनी आमचे 21 लोक बिनविरोध निवडून दिले तर लोकशाही पायदळी तुडवण्यात आली, लोकशाहीची हत्या झाली. खऱ्या अर्थानं कुठेतरी या सर्वांनी आरसा पाहण्याची गरज आहे. पण आता तुम्ही इतका जबरदस्त अशा प्रकारचा मॅन्डेट या ठिकाणी दिलाय की आता मागच्याच वेळी तुम्ही जर विचार केला तर भाजप शिवसेना मिळून जवळपास 94 जागा तुम्ही दिल्या होत्या 122 पैकी. आता तर आम्ही एकजूट आहोत, ताकद मोठी आहे, केलेली कामं आहेत, त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय हा यावेळी मिळाला पाहिजे ही विनंती करण्याकरता मी आलेलो आहे. खरं तर मला असं वाटतं की या ठिकाणी खूप जास्त प्रचार करण्याची आवश्यकता देखील नाही, पण मी रवीजींना असं म्हटलं की त्या निमित्ताने शहरामध्ये येऊन या शहरातल्या सगळे आमचे जे लोक आहेत त्यांचं दर्शन घेण्याची संधी मिळते म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि आपल्याला माहिती आहे की कल्याण डोंबिवली हे केवळ एक शहर नाही किंवा एक महानगरपालिका नाही आहे, या शहरांचं एक आपलं अस्तित्व आहे, आपला एक इतिहास आहे, आपली एक संस्कृती आहे. या शहरांमध्ये ज्या प्रकारे एक मोठा सांस्कृतिक अशा प्रकारचा या ठिकाणी वास आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून या शहराची जी ओळख आहे ही हिंदुत्ववादी शहर म्हणून या ठिकाणी या शहराची ओळख आहे.
आणि मुंबई आणि कल्याण डोंबिवली तर सख्या भावांसारखे आहेत. मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, या शहरामध्ये आज ज्या प्रकारे गेल्या 10-15 वर्षामध्ये आपण विकास केला तो आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. विशेषतः या देशामध्ये माननीय मोदीजींचं सरकार आल्यानंतर 2014 नंतर पहिल्यांदा देशामध्ये शहरांकडे लक्ष देणं सुरू झालं. यापूर्वी आपल्या देशात एक संकल्पना होती, भारत गावात राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास. संकल्पना चूक नव्हती, पण 70 वर्ष आमच्या राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं नाही की गावासोबत भारत शहरात देखील राहतो. शहरात राहणारे जे लोक आहेत त्यांच्याही आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत, त्यांनाही काही सोयी हव्या आहेत, त्यांच्याही राहण्याकरता ईज ऑफ लिव्हिंग तयार करण्याची आवश्यकता आहे. या भारतामध्ये 70 वर्ष महानगरांच्या क्षेत्राकरता, महानगरपालिकांकरता कोणत्याही योजना तयार झाल्या नाहीत. पण मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर मोदीजींनी या ठिकाणी शहरांकरता योजना तयार केल्या. मोदीजींनी सांगितलं, आपली जी शहरं आहेत ही शहरं रोजगाराचं केंद्र आहे, विकासाचं केंद्र आहे. देशाचा 65% GDP हा शहरात तयार होतो. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता लोक शहरामध्ये येतात. शहर विकासाचं इंजिन आहे, त्यामुळे शहराचाही विकास झाला पाहिजे. तिथे राहणारा गरीब, तिथे राहणारा मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय या प्रत्येकाच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी या देशामध्ये स्मार्ट सिटी, अमृत सिटी अशा योजना आणल्या. स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास शहरी योजना, अशा अनेक योजना आणून लाखो कोटी रुपये शहराच्या विकासाकरता त्या ठिकाणी दिले. आज आपण पाहू शकतो, महाराष्ट्राचा जरी आपण विचार केला तर या महाराष्ट्राला माननीय मोदीजींच्या माध्यमातून जवळजवळ 50,000 कोटी रुपये शहराच्या विकासाकरता मिळाले. आज वेगवेगळ्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना, भुयारी गटाराच्या योजना, या सगळ्या योजना अमृत सारख्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण तिथे करतो आहोत. आणि म्हणून आता या शहरांना एक आधुनिक चेहरा द्यायचा आहे. गेल्या 10 वर्षात आम्ही हा प्रयत्न केलाय. मगाशी खासदार साहेबांनी सांगितलंय, खरं आहे, जी MMRDA MMR रिजनचा विकास करण्याकरता आपण तयार केली. ती MMRDA 2014 पूर्वी फक्त मुंबईमध्ये काम करत होती, काही शहरांना छोटं मोठं कर्ज देत होती, या व्यतिरिक्त ते कुठलंही काम त्या ठिकाणी करत नव्हते. पण आपण निर्णय केला, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सांगितलं, ही MMRDA bank नाही आहे, महानगर क्षेत्रातनं पैसा उभा होतो, त्या महानगर क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात विकास करण्याकरता, तिथल्या विकास योजनांना निधी देण्याकरता, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता MMRDA ची निर्मिती झाली आहे. त्यामुळे MMRDA ला आम्ही सांगितलं, महानगराच्या क्षेत्रात देखील आपल्याला पैसा खर्च करावा लागेल. आज मला आनंद वाटतो की मी आणि शिंदे साहेब आम्ही दोघांनी मिळून या MMRDA च्या माध्यमातून MMRDA च्या क्षेत्रात, महानगराच्या क्षेत्रामध्ये 4 लाख कोटी रुपयाची कामं आता सुरू केलेली आहेत. या क्षेत्रामध्ये दळणवळणाची साधनं असतील, या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, रस्त्यांच्या योजना असतील, मेट्रोची योजना असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण MMRDA च्या माध्यमातून केल्या. आत्ताच श्रीकांतजी सांगत होते, 3-3 मेट्रो आपण या कल्याणमध्ये आणतो आहोत. संपूर्ण MMRचं क्षेत्र हे मेट्रोचं असं जाळं आपण तयार करतो आहोत. आपण बघा, जे पूर्वीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये 11 वर्षात त्यांनी मुंबईमध्ये 11 किलोमीटरची मेट्रो तयार केली. आपण 5च वर्षात मुंबई आणि MMR रिजनमध्ये 475 किलोमीटरच्या मेट्रोला मान्यता दिली, त्याचं काम सुरू केलं. जवळपास 200 किलोमीटरचं काम पूर्ण होत आहे. मध्यंतरी जर स्थगितीचं सरकार आलं नसतं तर कदाचित आतापर्यंत खूप काम झालं असतं, पण आपल्या आशीर्वादाने पुन्हा आपलं सरकार आलं, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि अत्यंत वेगाने ही सगळी कामं आम्ही सुरू केली, ती कामं आम्ही पूर्ण केली. आज मेट्रोचं मोठं जाळं हे या MMRच्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत. यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपली लाईफलाईन जी आहे ती आपली लोकल ट्रेन आहे. मुंबईची सबर्बन ट्रेन ही या सगळ्या आपल्या महानगरांची लाईफलाईन आहे. आणि मोदीजींच्या नेतृत्वात ज्या प्रकारचं परिवर्तन या आपल्या सबर्बन रेल्वेमध्ये झालं, प्लॅटफॉर्म मोठे झाले, स्वच्छता आली, नवीन डब्बे आले, एस्केलेटर्स लागले, स्टेशन्स मोठी झाली, स्टेशन्सचा विकास झाला, लोकांकरता ॲम्युनिटीज तयार झाल्या. पण आता त्याच्याही पेक्षा मोठं गिफ्ट हे मोदीजींच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. लोक आम्हाला म्हणतात मेट्रो तयार केली. मेट्रो इतकी स्वच्छ आहे, इतकी वेगवान आहे, लोकांना त्यामध्ये एसी डबा मिळतो. मेट्रोमध्ये प्रवास करणाऱ्यांना अनेक सोयी सुविधा तुम्ही दिल्या, पण जितके वर्ष आमची लेकूरवाळी, आमची जी सबर्बन ट्रेन आहे, आमची लोकल ट्रेन आहे, यामध्ये मात्र आम्हाला धक्के खावे लागतात. आणि म्हणून आपण आता निर्णय केलेला आहे, आपल्या सबर्बन ट्रेनचे जे डब्बे आहेत या डब्यांनाही आता दरवाजे लागणार आहेत, ते एसी होणार आहेत. एसी ट्रेन त्या ठिकाणी मेट्रो सारखे कोचेस आपल्या लोकल ट्रेनमध्ये आम्ही आणणार आहोत. पण टाळ्या याकरता वाजवू नका, टाळ्या याकरता वाजवा की हे एसी कोच आणल्यानंतरही सेकंड क्लासच्या तिकिटाचे दर 1 रुपयाने देखील वाढणार नाहीत. त्याच दरामध्ये आपल्याला एसी कोचमध्ये बंद दरवाजाच्या ट्रेनमध्ये या ठिकाणी प्रवास करता येणार आहे. आणि आता डब्बे देखील 3 डब्बे अजून वाढवतो आहोत. सातत्याने डब्बे वाढवून ही गर्दी देखील या ठिकाणी सबर्बन रेल्वेची कमी करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की याच्या सोबत मोठ्या प्रमाणात ई बसेस आपण आणतो. ई बसेसच्या माध्यमातून प्रदूषण मुक्त अशा प्रकारच्या या ठिकाणी दळणवळणाच्या सोयी आपण करतो. आणि आता तर पहिल्या टप्प्यामध्ये मुंबई झालाय, पण दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आता या ठिकाणी एका सिंगल ॲपवर संपूर्ण MMR region मधले सगळे ट्रान्सपोर्टेशनचे सिस्टीम आणणार आहोत. म्हणजे एक तिकीट तुम्ही काढलं की त्या एका तिकिटावर MMR region मध्ये तुम्ही मेट्रोतही जाऊ शकाल, तुम्ही कुठे मुंबईला गेला तर मोनोतही जाऊ शकाल, तुम्ही त्या ठिकाणी सबर्बन रेल्वेतही जाऊ शकाल, तुम्ही त्या त्या महानगरपालिकेच्या बसेसमध्येही जाऊ शकाल. अशा पद्धतीनं सिंगल तिकीटचं या ठिकाणी आम्ही व्यवस्था करतो. आणि या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दळणवळणाच्या ज्या सोयी आहेत त्या सोयी करण्याचं काम देखील आपण करतो. आज आपण पाहू शकता जी कनेक्टिव्हिटी होते आहे ठाण्यामध्ये, या ठिकाणी आपण जी कनेक्टिव्हिटी करतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या टनेल्सची जी कनेक्टिव्हिटी आपण करतोय, यामुळे MMR region अतिशय वेगवान होणार आहे. आताच खासदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, बदलापूरपासून नवी मुंबईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे, आपण एक बोगदा जो केला त्या बोगद्यामुळे बदलापूर आणि नवी मुंबई किती जवळ आलं हे आपण सगळ्यांनी बघितलं. आपल्याला हा रस्ता असेल किंवा मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल, अशा प्रकारचे अनेक रस्ते की जे रस्ते या संपूर्ण MMRच्या क्षेत्राला त्या ठिकाणी डिकंजेस्ट करणार आहेत, इथला ट्रॅफिक स्मूथ करणार आहेत आणि आपली जी काही नॉर्थ साऊथ कनेक्टिव्हिटी आहे त्यासोबत मोठ्या प्रमाणात ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटी देखील तयार करणार आहेत. अशा पद्धतीनं याचं प्लॅनिंग आपण केलेलं आहे.
आज कल्याण डोंबिवली असो की MMR रिजनमध्ये राहणारा कोणी असो, प्रवासात त्याच्या जीवनाचा खूप मोठा वेळ जातो. हा प्रवास छोटा झाला पाहिजे, तो वेगवान झाला पाहिजे आणि तो सुकर झाला पाहिजे. या दृष्टीनं अनेक चांगले कार्यक्रम हे आता आपण हातामध्ये घेतलेले आहेत. मगाशी खासदारांनी सांगितलं, ऐरोली कटई नाका फ्रीवे हा खऱ्या अर्थानं कल्याणच्या विकासाचा एक गेम चेंजर होणार आहे आणि त्या निमित्ताने अनेक महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या करण्याचा प्रयत्न आपण करतोय. झोपडपट्टीचा पुनर्विकास असेल, क्लस्टरच्या योजना असतील, 27 गावांचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी आता सुरू झालेल्या आहेत आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये या गोष्टी झाल्यानंतर एक अतिशय उत्तम अशा प्रकारचं शहर, उत्तम अशा प्रकारची महानगरपालिका म्हणून आपल्याला इथे पाहता येईल. खरं म्हणजे भरपूर वेळ झालाय. मी जर आपल्या महायुती सरकारने या भागात केलेल्या कामाची यादी वाचायला लागलो तर 4 पानांची यादी माझ्याकडे आहे, पण आपल्या सगळ्यांना ती यादी माहिती आहे. त्यातल्या अनेक गोष्टी आमच्या खासदार साहेबांनी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे ती यादी मी वाचणार नाही. पण आपल्याला एवढंच मी या निमित्ताने सांगतो, अनेक गोष्टी यापुढे देखील आपल्याला करायच्या आहेत आणि या गोष्टी करण्याकरता आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे. या ठिकाणी एक मोठं केंद्र BKC सारखं आपण करणार आहोत. या बिझनेस हबमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये 1300 एकरावर एक व्यावसायिक केंद्र आपण तयार करणार आहोत. बुलेट ट्रेनमुळे या ठिकाणी एक नवीन इकोसिस्टीम तयार होते आहे. त्या इकोसिस्टीममुळे हजारो लोकांकरता रोजगार या आपल्या भागामध्ये तयार होणार आहे आणि त्या माध्यमातून आमच्या मुलांना, आमच्या पुढच्या पिढीला त्यांच्या हाताला रोजगार देण्याचं काम हे देखील आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आता बुलेट ट्रेनचं काम जर उद्धवजींनी थांबवलं नसतं तर आतापर्यंत या सगळ्या गोष्टी खूप पुढे गेल्या असत्या. त्यांनी थांबायचं काम केलं, शिंदे साहेबांनी आणि आम्ही सुरू करायचं काम केलं. पण आपण काळजी करू नका. आता आपल्या पलावामध्ये त्या ठिकाणी अमेझॉनचं सगळ्यात मोठं डेटा सेंटर देखील आपण उघडतो. त्यातनं IT आणि AI मध्ये नवीन जॉब्स हे या क्षेत्रामध्ये तयार करण्याचं काम आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, एक प्रकारे आधुनिकतेकडे आपली शहरं नेण्याचा प्रयत्न आमचा आहे, पण आपला आशीर्वाद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपले प्रश्न आम्हाला माहिती आहेत, त्याची उत्तर देणारे आम्ही लोक आहोत. उत्तर केवळ आम्ही देत नाही तर ते करून दाखवतो, त्यातल्या अडचणी आम्ही दूर करतो. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, 21 तर दिली आहे, पण अभूतपूर्व अशा प्रकारचा आम्हाला मॅन्डेट हवा आहे. एक असं मॅन्डेट की ज्या मॅन्डेटने सांगितलं पाहिजे की हो, अख्ख्या कल्याण डोंबिवलीचा विश्वास हा केवळ आणि केवळ महायुतीवर आहे, आमचा विकास करणारी केवळ आणि केवळ महायुती या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, येत्या 15 तारखेला मतदान केंद्रावर गेल्यानंतर, आता 21 ठिकाणी तर मतदानच करायचं नाहीये, पण बाकी ज्यांना मतदान करायचं आहे 15 तारखेला मतदान केंद्रात गेल्यानंतर 4-4 मतं द्यायची आहेत. त्यामुळे मशीनवर बघायचं, जिथे कमळ आणि धनुष्यबाणाचं बटन दिसेल ते बटन दाबायचं, बाकी फारशी चिंता करायची नाही. ते बटन दाबून तुम्ही बाहेर यायचं. मी तुम्हाला विश्वास देण्याकरता आलो आहे. 15 तारखेला कमळाची आणि धनुष्यबाणाची चिंता तुम्ही करा, 16 तारखेपासनं तुमची चिंता मी, शिंदे साहेब, आमचे अध्यक्ष या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब, आमचे खासदार, आमचे आमदार, आम्ही सगळे मिळून 5 वर्ष तुमची सेवा करू आणि कल्याण डोंबिवलीला या MMR region मधली सगळ्यात चांगली महानगरपालिका बनवून दाखवू, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.